नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalksमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मु दोन दिवसांपूर्वी मुंबईमध्ये जी धक्कादायक घटना घडली, मुंबईमध्ये ghatkopar या ठिकाणी मोठा होर्डिंग पडून त्यामध्ये जवळपास सोळा जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. मात्र त्यानंतर आता पुण्यातील प्रशासन आपल्याला खडबडीत जागे झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आता आपण डेक्कन चौकामध्ये आहोत. पुण्यामधील फातिमानगर असेल, अलका टॉकीज असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होर्डिंग जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतात. मात्र काल अ, महापालिका आयुक्तांची जी बैठक झाली त्यामध्ये महापालिका आयुक्त rajesh bhosale यांनी जे होर्डिंग आहे ते काढ अनधिकृत होर्डिंग आहे ते काढण्याचा आदेश दिलेला आहे. सात दिवसांच्या आतमध्ये हे होर्डिंग जे आहे ते काढ काढायला सांगितले आहेत. मात्र सात दिवसाच्या आत जर हे बोर्डिंग काढले नाहीत, होर्डिंग काढले नाहीत तर त्यावरती कारवाई केली जाईल असे आदेश देखील त्यांनी करण्यात आलेले आहेत. आता पावसाळ्याचे दिवस येत आहेत, त्यामध्ये नागरिकांची सुरक्षितता हा मुद्दा जो आहे तो पुणे प्रशासनाने हातात घेतलेला आहे. जे होर्डिंग आहेत त्यामुळे नागरिकांना असुरक्षितता होऊ नये, नागरिकांच्या अ, असुरक्षिततेच्या अगोदरच हे कारवाई केली जाणार आहे. जर होर्डिंग काढले नाहीत तर अ, त्यावरती कारवाई केली जाणार आहे. तात्काळ सात दिवसांच्या आत जर हे बोर्डिंग काढले नाहीत तर अ, कारवाई केली जाईल असे आदेश दिले आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी अर्धे निम्मे होर्डिंग काढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र सात दिवसात बाकीचे जे होर्डिंग आहेत ते निघणार का अ, आणि ज्यांच्या ज्या जाहिराती आहेत अ, त- मात्र त्यांच्या अ, जे जाहिरातीदार आहेत ते ते काय ॲक्शन घेणार आहेत पुढे, हे हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून स्नेहल निमगिरे, mahatalks news.